बघा, नव्वद ते एकशे ऐंशी अंकांची सरासरी ही ऐंशी ते एकशे साठ अंकांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त असा प्रश्न. इथं अंकांची सरासरी म्हणजे अंकांचं मूल्य, यासाठी एक सूत्र लेकरांनो, पहिली संख्या अधिक स्वरूपामध्ये शेवटची संख्या आणि भागीला दोन करा. म्हणजे असं केल्यानं काय प्राप्त होणार? सरासरी अंकांची काढायची, म्हणून इथं दोन पॅटर्न बघा. पहिली संख्या पहिल्या प्रकरणात नव्वद, शेवटची संख्या एकशे ऐंशी आणि पद दोन आहेत म्हणून भागीला दोन करा. आता अंशातील बेरीज दोनशे सत्तर भागीला दोन हा भाग कसा जाईल तर एकशे पस्तीस न एकशे पस्तीस आणि एकशे पस्तीस, अर्थात एकशे पस्तीस गुणिला दोन म्हणजे दोनशे सत्तर. हे पहिलं प्रकरण. आता दुसऱ्या प्रकरणामध्ये ऐंशी ते साठ म्हणजे पहिली संख्या ऐंशी, शेवटची एकशे साठ भागीला दोन करा. ही बेरीज किती हो तर सोळा आठ चोवीस म्हणजे दोनशे चाळीस भागीला दोन करायचे. किती बेरीज भाग कितीने जाते तर एकशे वीस न जाते. म्हणजे पहिल्या नव्वद ते एकशे ऐंशी या अंकांची सरासरी एकशे पस्तीस सापडते, तर दुसऱ्या प्रकरणात ऐंशी ते एकशे साठ अंकांची सरासरी सापडते एकशे वीस. आता नव्वद ते एकशे ऐंशी अंकांची सरासरी ही ऐंशी ते एकशे साठ अंकांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त, अर्थात ही संख्या या संख्येपेक्षा कितीने जास्त तर एकशे पस्तीस वजा एकशे वीस याचं उत्तर सापडते पंधरा. विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
सर, हे प्रश्न आणता कुठून? लेकरांनो, माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. ओके, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.